गुडसूर येथे गोवंशाची कत्तल करणाऱ्या दोघा आरोपींना वाढवणा पोलिसांनी घेतले ताब्यात. पहाटे 4:30 वाजेच्या दरम्यान पोलिसांनी टाकला छापा. उदगीर तालुक्यातील गुडसूर येथे गोवंशाची कत्तल करीत असल्याची गुप्त माहिती 28 ऑक्टोबर रोजी पहाटे 4:30 वाजेच्या दरम्यान वाढवणा पोलिसांना मिळाली. वाढवणा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक हलसे, पोलीस नाईक पुल्लेवाड, पोलीस हवालदार मधुकर कारलेवाड, पोलीस मित्र उत्तम यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता गोवंशाची कत्तल केल्याचे आढळून आले. घटनास्थळावरून कत्तलीसाठी वापरण्यात आलेले धारदार हत्यार व गोवंशाचे मांस जप्त करून डम्पिंगमध्ये पुरण्यात आले. सदरील प्रकरणात दोघा आरोपींना वाढवणा पोलिसांनी ताब्यात घेतले असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे.
राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.